शेतकरी बांधवांनो नमस्कार. आजच्या शेतीविषयी ताज्या झटपट आणि ठळक बातम्यांमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पहिली बातमी आपण बघूया. शेतमाल गोदाम पावती योजनेला येणार बळकटी. बँकांनी कर्जपुरवठा वाढवण्यासाठी हजार कोटींची थकहमी दिल्याने आता यासाठी बळकट येणार असल्याची महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. त्यानंतर बातमी येते पुणे जिल्ह्यातून. पुरंदरमध्ये जिल्हा बँकेकडून दोनशे पंचवीस कोटींचे पीक कर्ज वाटप असल्याची महत्त्वाची माहिती. त्यानंतर पुढील बातमी नाशिक जिल्ह्यातून. पिंपळगावला बसवंत हनी बी फेस्टिवल एकवीस ते तीस डिसेंबर दरम्यान आयोजन केलेलं आहे. त्यानंतर पुढील बातमी, विहीर खोदाईमधील जाट जाचक अटी शेवटी रद्द केल्याने शेतकऱ्यांना दिलासा. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या झटपट संध्याकाळच्या बातम्या. धन्यवाद.